विधानभवनातील पक्ष कार्यालयामध्ये भाजप आमदारांची बैठक पार पडते. vidhanparishad निवडणुकीसंदर्भात भाजप आमदारांची बैठक पार पडते. vidhanparishad निवडणुकीसंदर्भातली बैठक आहे. विधानभवनातील पक्ष कार्यालयामध्ये भाजप आमदारांची ही बैठक पार पडते. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, vidhanparishad निवडणुकीसंदर्भामध्ये भाजप आमदारांची बैठक पार पडते, कोणते कोणते मुद्दे चर्चेला येतील?
अमित, अगदी बरोबर आहे. आपण दिवसभराचं जर विधानसभेचं कामकाज पाहिलं तर त्यामध्ये मराठा आरक्षणाचा किंवा इतर मुद्द्यांवरती विरोधक आक्रमक झाले, सत्ताधारी पक्षाकडून आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याच अनुषंगानं विधान परिषदेच्या मुद्द्यावर देखील आता भाजप आमदारांची बैठक बोलवण्यात आली. या बैठकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील चर्चा होऊ शकते असंही बोललं जाते. देवेंद्र फडणवीस देखील या बैठकीला जातील अशी शक्यता व्यक्त केली जाते. भाजपच्या विधिमंडळ पक्ष कार्यालयामध्ये ही बैठक सध्या घेतली जाते. त्यामुळे विधान परिषदेच्या संदर्भात नेमकं काय बोलणं होते, काय चर्चा होते आणि कशा प्रकारची रणनीती ठरते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अमित.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.